पेशकर।
शिरपूर शहर हे एका वीर सुपुत्राला निरोप देताना हेलावून गेले. बालाजीनगर येथील रहिवासी आणि भारतीय सैन्य दलातील जवान महेश युवराज सोनवणे, वय 46, यांच्यावर काल दुपारी 12 वाजता अमरधाम येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. धुळे पोलीस दलाने बिगुल वाजवून आणि फेरी झाडून या वीर जवानाला अखेरची मानवंदना दिली, तेव्हा उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. निमगुळ, तालुका शिंदखेडा येथील मूळ रहिवासी असलेले महेश सोनवणे, ज्यांना सर्वजण प्रेमाने पप्पू फौजी म्हणत असत, काल 6 जून रोजी एका दुर्दैवी अपघातात काळाने हिरावून नेले. रजेवर शिरपूरकडे येत असताना लौकी फाट्याजवळ त्यांच्या स्कूटीला एका अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. अवघे 6 महिने बाकी होते त्यांच्या निवृत्तीला, पण नियतीने त्यांना त्याआधीच आपल्यातून हिरावून नेले. या अकाली निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. आज सकाळी त्यांच्या बालाजीनगर येथील राहत्या घरापासून दुःखमय वातावरणात अंत्ययात्रा काढण्यात आली. या अंत्ययात्रेत महिलांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दुःख आणि डोळ्यात अश्रू होते. अमरधाम येथे झालेल्या अंत्यसंस्कारावेळी भारतीय सैन्य दलाचे अधिकारी, जवान, निवृत्त सैनिक तसेच महाराष्ट्र पोलीस दलाचे शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी, पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी, तालुका कृषी अधिकारी संजय पवार आणि विविध राजकीय पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी पुष्पचक्र अर्पण करून या शहीद जवानाला आदरांजली वाहिली. धुळे पोलीस दलाच्या ताफ्याने बिगुल वाजवून आणि फैरी झाडून जवान महेश सोनवणे यांना दिलेली मानवंदना ही खरंच हृदय पिळवटून टाकणारी होती. आपल्या मागे वृद्ध माता, पत्नी, दोन मुली आणि एक अवघ्या 3-4 वर्षांचा मुलगा असा परिवार सोडून महेश सोनवणे यांनी जगाचा निरोप घेतला. त्यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे आणि एका कर्तव्यनिष्ठ जवानाला गमावल्याचे दुःख प्रत्येकाला जाणवत आहे. वीर जवान महेश सोनवणे अमर रहे, अमर रहे.